ऊसतोड मजुराचे अपहरण केल्याप्रकरणी कठोर कारवाई करण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांना वाघमारे कुटुंबियांनी निवेदन दिले. सदर निवेदन आज मंगळवार दिनांक 26 मार्च रोजी दुपारी 4 वाजता दीपा मुंडे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. ऊसतोड मजूर रोहन रावसाहेब वाघमारे हा ऊसतोड कामगार असून त्याचे उसनवारी घेतलेल्या पैशाच्या कारणातून अपहरण करण्यात आले. तसेच त्यांच्या कुटुंबियांनाही भेटू देत नाही व जीवे मारण्याची धमकी दिली जाते. यामुळे भयभीत झालेले कुटुंब अमोल बाबासाहेब वाघमारे यांच्या नेतृत्वामध्ये बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांना संबंधितावर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन दिले आहे.
मी अमोल बाबासाहेब वाघमारे, माझा चुलत भाऊ रोहन रावसाहेब वाघमारे हा त्याच्या कुटुंबाला घेऊन कारखान्याला गेला. कारखान्याचा पट्टा पडल्यानंतर तो त्याचे गाव आजूळ, त्याच्या आजोळी मामाच्या गावाला पारगाव मोठे या ठिकाणी आला असता काही गावातील समाजकंटकांनी त्या पारगाव या ठिकाणाहून उचलून त्याला हाणमार करत उसनवारी दिलेल्या पैशाला सावकारकीचं स्वरूप देऊन त्याला सतत मारहाण करत अंधापूर या गावात उचलून आणले. त्याला बांधून ठेवले, डांबून ठेवले, अपहरण केले त्याचे. सतत त्याला मारहाण करत त्याला कुटुंबाशी भेट होऊन देत नाहीत. कुटुंबाची लहान लहान मुलं आहेत, ते लहान मुलांना भेटून देत नाहीत. सतत मारहाण करतात. आमचे पैसे दे म्हणतात, पैसे नाहीत तरी देखील त्याला दडपशाही करून आमचे पैसे दे म्हणत म्हणत हाणमार करतात. तो आजही त्यांच्या ताब्यात आहे. आम्ही जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन द्यायला आलो. त्यांना निवेदन दिलं. विनंती आहे की आमच्या भावाची सुटका करावी. काही नसताना जर अशा प्रकारचा अन्याय होत असेल, अशा प्रकारचं जर गरीब ऊसतोड कामगाराला जर कामगारावरती जर अन्याय होत असेल तर माझी एक विनंती आहे, याच्यावरती काहीतरी मॅडम असतील, साहेब असतील, यांनी ऑब्जेक्शन घ्यावं होता. आमच्या भावाला न्याय मिळवून द्यावा, अशी आमची एक विनंती आहे.